आपल्या देशाचे अर्थमंत्री निर्मला सीतारमण 1 फेब्रुवारीला 2024-2025चं भारताचं अर्थसंकल्पीय बजेट
म्हणजेच आर्थिक बजेट सादर केलं आहे.
आता तुम्हाला प्रश्न पडला असेलच की बजेट म्हणजे काय, बजेट तयार कसं करतात, हो ना? तर मी सांगते. बजेट म्हणजे देशाचा वर्षभरासाठीचा जमा खर्च. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर पुढच्या आर्थिक वर्षात आपल्याकडे किती पैसा गोळा होण्याचा अंदाज आहे आणि यातले किती पैसे कुठे खर्च करण्याचा बेत आहे हे सांगणारं डॉक्युमेंट. आता बजेट तयार कसं करतात? अर्थ खातं, नीती आयोग, वेगवेगळे मंत्रालय हे सगळे मिळून अर्थसंकल्पावर काम करतात. अर्थ खात्यातला आर्थिक कार्य विभाग म्हणजेच डिपार्टमेंट ऑफ इकॉनॉमिक अफेअर्स मधली बजेट डिव्हिजन हा अर्थसंकल्प तयार करतात. पण सरकारला उत्पन्न मिळतं कुठून, हा प्रश्न पडला असेलच. तर या प्रश्नांचं उत्तर मिळवण्याकरिता UCN न्यूजला बघत राहा आणि लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.